नमस्कार मित्रमंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. नवरात्री हा शक्ती उपासनेचा महोत्सव आहे आणि या काळात दुर्गा सप्तशतीचे पठण हे अत्यंत पवित्र मानले जाते. या ग्रंथातील श्लोकांमध्ये देवीच्या अनंत शक्तीचे वर्णन आहे, ज्यामुळे साधकाला मानसिक, आध्यात्मिक आणि भौतिक लाभ मिळतो. पण या पठणाचे नियम काय, ते योग्य पद्धतीने कसे करायचे आणि हे करण्याचे फायदे कोणते आहेत, या सर्व गोष्टींचा सविस्तर आढावा घेऊया. शारदीय नवरात्रीला लवकरच सुरुवात होणार आहे. नवरात्रीत मा दुर्गा सप्तशतीचे पठण करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. मान्यतेनुसार या दैवी पाठाचे पठण केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि जीवनात आनंद येतो. नवरात्रीच्या काळात 9 दिवस मा दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्र वर्षातून 4 वेळा साजरी केली जाते. त्यापैकी 2 गुप्त नवरात्र असतात. हा 9 दिवसांचा उत्सव देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नवरात्रीच्या काळात लोक देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचे पठण करतात. असे मानले जाते की या पठणामुळे व्यक्तीच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीला माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होतो. दुर्गा सप्तशती पाठाचे नियम. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी भगवान गणेशाची पूजा केली जाते. म्हणून दुर्गा सप्तशतीचे पठण करण्यापूर्वी भगवान गणेशाचे ध्यान करावे. दुर्गा सप्तशती पाठ करण्यापूर्वी स्वच्छ लाल रंगाचे कापड घ्यावे व त्यावर श्री दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवावा. दुर्गा सप्तशती पाठ करण्यापूर्वी नवर्ण मंत्र, कवच, त्यानंतर कीलक आणि अर्गल स्तोत्राचे पठण करावे. यानंतर दुर्गा सप्तशतीचे पठण सुरू करावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून दुर्गा सप्तशतीचे पठण सुरू करा. संपूर्ण 13 अध्याय एका दिवसात किंवा 9 दिवसात पूर्ण करा. पाठ करण्यापूर्वी आणि नंतर निर्वाण मंत्र म्हणजे ओम हरीम क्लीम चामुंडे विचारे या मंत्राचा पाठ करणे अनिवार्य आहे. या एका मंत्रामध्ये ओंकार, सरस्वती, महालक्ष्मी आणि मा काली यांचे बीजमंत्र आहेत. जर तुम्ही संपूर्ण 9 दिवस दुर्गा सप्तशतीचे पठण करीत असाल तर ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि पठण करताना कोणत्याही प्रकारची घाई करू नये. शांतपणे व व्यवस्थित पठण करावे. सप्तशती पाठ करणाऱ्याने चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा यांचे सेवन करू नये. दुर्गा सप्तशती पाठाचे फायदे. दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण 13 अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायाचे स्वतःचे महत्त्व आहे.
पहिला अध्याय. पहिल्या अध्यायाचे पठण केल्याने माता दुर्गेच्या कृपेने साधकाचे सर्व मानसिक त्रास दूर होतात आणि शत्रूंवर विजय प्राप्त होतो. दुसरा अध्याय. दुसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने साधकाला जमीन आणि मालमत्तेशी संबंधित विषयात यश मिळते. भगवतीच्या कृपेने कोर्टात सुरू असलेल्या खटल्यात दिलासा मिळतो. तिसरा अध्याय. दुर्गा सप्तशतीच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने साधकाला ज्ञात किंवा अज्ञात शत्रूपासून मुक्ती मिळते. जीवनाशी संबंधित सर्व प्रकारचे वाद मिटतात. चौथा अध्याय. भक्ती, शक्ती आणि मा दुर्गेच्या दर्शनाचे सौभाग्य प्राप्त करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा चौथा अध्याय वाचणे योग्य आहे. पाचवा अध्याय. सर्व बाजूंनी निराशेचा सामना करणे, आर्थिक, भौतिक आणि आध्यात्मिक सुखाची कमतरता असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाचवा अध्याय लाभ देईल. सहावा अध्याय. मन नेहमी अस्वस्थ असेल आणि तुमच्या कामात अनेकदा काही अडथळे येत असतील तर अशा समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी साधकाने दुर्गा सप्तशतीच्या सहाव्या अध्यायाचे पठण करावे. सातवा अध्याय. सातव्या अध्यायाचा पाठ केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. आठवा अध्याय. आठव्या अध्यायाचे पठण केल्याने मार्ग गमावलेली व्यक्ती लवकरच योग्य मार्गावर परत येते आणि त्याला स्वतःशी संबंधित चांगुलपणा समजून घेणे आणि जाणून घेणे सुरू होते. नववा अध्याय. मुलाच्या सुखासाठी आणि मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी दुर्गा सप्तशतीचा नववा अध्याय वाचा. दहावा अध्याय. दहाव्या अध्यायाचे पठण केल्यास नवव्या अध्यायाप्रमाणेच फळ मिळते. 11वा अध्याय. व्यवसायात कष्ट करूनही नुकसान होत आहे, पैसा आणि वेळ दोन्ही वाया जात आहे, तर नवरात्रीमध्ये 11वा अध्यायाचे पठण करावे. 12वा अध्याय. मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीच्या 12व्या अध्यायाचे पठण केल्याने व्यक्ती खोट्या आरोपांपासून शुद्ध होते आणि समाजात त्याचा आदर वाढू शकतो. 13वा अध्याय. 13व्या अध्यायाचे विशेषतः मानसिक शांती आणि भक्तीसाठी पठण केले जाते. दुर्गा सप्तशतीचे योग्य नियमानुसार केलेले पठण नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळवून देते. यामुळे केवळ शारीरिक आणि मानसिक समस्यांपासून सुटका होत नाही, तर आपल्याला जीवनात सकारात्मक ऊर्जा, शक्ती आणि शांती मिळते. या पवित्र काळात सर्वांनी श्रद्धेने आणि भक्तीने दुर्गा सप्तशतीचे पठण करावे आणि देवीचा आशीर्वाद मिळवावा. तर मित्रमंडळींनो, या माहितीमधून तुम्हाला लाभ झाला असेल अशी आशा व्यक्त करते.
अजून अशा विषयांवर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा व आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.